नमस्कार मंडळी, आज शारदीय नवरात्रीचा पाचवा दिवस, पाचवी माळ, देवीचं पाचवं रूप स्कंदमाता आणि त्याचबरोबर आज ललिता पंचमीसुद्धा आहे. तर जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये ललिता पंचमीचं थोडक्यात महत्त्व, त्याचप्रमाणे देवीच्या रूपाची महती आणि थोडक्यात आजच्या हिरव्या रंगाचंही महात्म्य आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पण व्हिडिओला सुरुवात करायच्या ऐवजी हा व्हिडिओ माझा जर का तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बाजूचं बेल आयकॉन वाजवायला विसरू नका, जेणेकरून माझ्या वेगवेगळ्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आई दुर्गेचं पाचवं रूप म्हणजेच स्कंदमाता आणि या पाचव्या रूपाचं महात्म्य असं आहे की या दिवशी ललिता पंचमी पण असते. आता ही ललिता पंचमी म्हणजे नक्की काय हो? तर ललिता नावाची देवी होती. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी भांडा नावाच्या एका राक्षसाचा वध या ललिता मातेने केला होता आणि षोडशोपचारे या दिवशी देवीचं पूजन करतात. त्याचप्रमाणे स्कंदमाता आणि महादेवाची पण पूजा या दिवशी करतात. तिच्या दर्शनाने सगळ्या कष्टांचं निवारण होतं. ही आदिशक्ती त्रिपुरसुंदरी जगज्जननी ललिता मातेच्या दर्शनाने सगळ्यांची दुःख कष्ट सगळं काही दूर होतं. आणि ह्या देवीचं काय म्हणूया माहिती आहे का आपण, तो कुंकवाचा करंडा असतो ना मंडळी, तो करंडा म्हणजे हिचं प्रतीक मानलं जातं आणि तोच करंडा पूजेसाठी वापरला जातो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, केळीचे खांब आणि पुष्पमाला यांनी देवासाठी मखर बांधली जाते. तर आता थोडक्यात आपण या ललिता देवीचा ध्यान मंत्र पाहूया. नीलकौशेय वसनाम हेमाभं कमलासनाम भक्तानां वरदां नित्यं ललितां चिंतयाम्यहम्. याचा अर्थ असा की कमळावरती अधिष्ठित निळे रेशमी वस्त्र परिधान करणारी, सुवर्णकांतीची, भक्तांना नित्य वर देणारी अशा ललिता मातेचे मी चिंतन करते किंवा करतो. आता या दिवशी देवीला साधारणतः लाडू, वडे, घारगे असे पदार्थ नैवेद्य म्हणून केले जातात. त्याचप्रमाणे पूजाविधीमध्ये पुष्पांजली समर्पण झाल्यानंतर गंधाक्षतायुक्त अशा 48 दुर्वा वाहिल्या जातात. तर या दिवशी पूर्णपणे सगळीकडे कथा, जागरण, भजन, कीर्तन अशा प्रकारचे कार्यक्रम होतात आणि दुसऱ्या दिवशी या देवीचं विसर्जन केलं जातं.
या मंगलसमयी ही ललिता देवी तुम्हा आम्हाला सौख्यदायी लाभो हीच तिच्या चरणी प्रार्थना. आता जाणून घेऊया आजच्या देवीच्या पाचव्या रूपाचं महात्म्य. सिंहासनगता नित्यं पद्माश्रिता करद्वया शुभदास्तु सदा देवी स्कंदमाता यशस्विनी. दुर्गेचं पाचवं रूप स्कंदमाता. या स्कंदमातेला पाचव्या दिवशी पूजलं जातं. असं म्हटलं जातं की भगवान स्कंद लहानपणी या देवीच्या काखेत बसले होते. भगवान स्कंद कुमार कार्तिकेय नावाने सुद्धा ओळखले जातात. पुराणात त्यांना कुमार आणि शक्ती म्हणून त्यांचा महिमा वर्णन केलेला आहे. ही देवी भगवान स्कंदची आई असल्यामुळे या देवीच्या रूपाला स्कंदमाता असं नाव म्हटलं आहे. स्कंदमाता चार भुजाधारी आहे. तिच्या उजव्या बाजूकडील खालील भुजा ही वर उचललेली आहे आणि हातात कमळाचं फूल आहे, तर डावीकडील वरच्या हातात वरमुद्रा तसेच खालील भुजा वरच्या बाजूला उचललेली आहे आणि डाव्या हातात सुद्धा कमळाचं फूल आहे. या देवीचा रंग हा पूर्णतः शुभ्र आहे आणि ही देवी कमळाच्या आसनावरती आरूढ झालेली आहे. त्यामुळे या देवीला पद्मासना असेही म्हटले जाते. या देवीचं वाहन हे सिंह आहे. नवरात्रीतील पाचव्या दिवसाचे शास्त्रात विशेष महत्त्व सांगितले आहे. यावेळी साधकाची वृत्ती ही बंधनातून पूर्णपणे मुक्त होते. या दरम्यान साधकाला पूर्ण सावधगिरीने उपासना करणे आवश्यक आहे. ओम देवी स्कंदमातेय नमः हा जप संतान प्राप्तीच्या हेतूने केला जातो आणि ज्यांना संतान प्राप्ती होत नाही त्यांनी या मंत्राचा जप जर का केला तर त्यांची पूर्णपणे ही मनोकामना पूर्ण होते. त्याचप्रमाणे ओम स्कंद मात्रे नमः याच्या मंत्रजपाने निश्चितच फलप्राप्ती मिळते. या मातेच्या उपासनेने भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात, परंतु मृत्यूलोकात त्याला परमशांती आणि सुखाचा अनुभव सुद्धा मिळतो. स्कंदमातेच्या उपासनेने भगवान स्कंदाची उपासनाही सफल होते. ही देवी सूर्यमंडळाची अधिष्ठान देवता असल्यामुळे तिच्या भक्ताला अलौकिक असं तेज प्राप्त होते. आपल्या एकाग्र मनाने पवित्र होऊन मातेला शरण येण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि या भवसागरात दुःखापासून मुक्ती मिळवून मोक्षाचा मार्ग सुलभ करण्यासाठी <clears throat> यापेक्षा दुसरा कुठलाही मार्ग नाही. अतीव सुंदर पंचममाला जय शारदे वागेश्वरीला, नवविध भक्ती धाग्यांमध्ये देवी महात्म्य गुंफू चला. आता पाहूया थोडक्यात या देवीला हिरव्या रंगाचं महत्त्व काय. हिरवा रंग हा अतिशय आनंदी रंग मानला जातो.
कारण का या दिवसांमध्ये सगळीकडे हरित भरित असं असतं आणि हे हिरवा रंग आहे ना, ह्याच्यामुळे मनामध्ये आत्मीयता, आत्मशांती आपल्याला मिळते. बरेचदा असं होतं की आपण बघा श्रावण मासामध्ये बघतो सगळीकडे हिरवं हिरवं झालेलं असतं, हिरवंगार रान झालेलं असतं. तर अशा वेळेला तो हिरवा रंग जो आहे ना, तो आनंद देणारा असा आपण मानला जातो. तर अशा प्रकारे देवी नवरात्रीचे आजचे पाचवे पुष्प आपल्या चरणी मी अर्पण करते आणि माझ्या वाणीला विराम देते. जगदंब उदयोस्तु. जय अंबे जगदंबे.